नमस्कार. बघता बघता श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्याची सांगता ही नेहमी श्रावण अमावस्येने होत असते. तर यंदा बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्या येत आहे. म्हणजे अमावस्या तिथी प्रारंभ हा सकाळी अकरा पंचावन्न वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस तारखेला अमावस्या समाप्ती सकाळी अकरा पस्तीस वाजेपर्यंत आहे. तर उदय तिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी आपल्याला म्हणजे श्रावण अमावस्या किंवा पोळ्याचा सण वगैरे साजरा करायचा आहे. तर या दिवशी दर्श अमावस्या म्हणजे श्रावण श्रावण अमावस्येला दर्श अमावस्या किंवा pithori amavasyaसुद्धा म्हणतात. तर या दिवशी आपण बैलपोळ्याचा सण साजरा करत असतो, तसेच बैलपोळ्याची पूजा करत असतो. तर बैलपोळ्याची म्हणजे पूजा कशी करायची किंवा या दिवशी शुक्रवार येत आहे तर जरा जिवंतिका पूजनसुद्धा आपल्याला करायचे आहे. म्हणजे श्रावण शुक्रवार म्हटलं की जरा जिवंतिका पूजन केलं जातं. तर आत्तापर्यंत शुक्रवारी को कोणी जर तुम्ही जरा जिवंतिका पूजन केलं नसेल तर या दिवशी नक्की करा. आणि कसं करायचं तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा किंवा त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता पुढे आपण नक्की pithori amavasya म्हणजे काय, pithori अमावस्येच्या दिवशी काय करावे किंवा पोळ्याची पूजा कशी करायची, कसा साजरा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे जाणून घेऊया.